सप्रेम जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्रभरातल्या तमाम शिवसैनिकांना ठाण्यातून हे दृश्य दाखवतोय. आपण सध्या उभे आहोत शक्तिस्थळावर. शक्तिस्थळ म्हणजे महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांसाठी एक शिवसैनिक कसा असावं, एक शिवसेनेसाठी वाहून दिलेला शिवसैनिक कसा असावा, अगदी तळागाळातून काम करेपर्यंत जिल्हाप्रमुख या पदापर्यंत पोहोचलेले तुम्हा आम्हा सर्वांचे वंदनीय धर्मवीर आनंदजी दिघे साहेब, त्यांची आज पुण्यतिथी. आज 26 ऑगस्ट 2025 आणि वंदनीय धर्मवीर आपल्या सर्वातून निघून गेले 26 ऑगस्ट 2001 साली. आज जवळपास 25 वर्षांचा काळ लोटलाय. 25 वर्षांचा म्हणजे 25 वर्षांपूर्वी जन्म घेतलेली पिढी आज तरुण झालेली आहे खरं तर. आणि त्या पिढीला कदाचित धर्मवीर दिघे साहेबांचा तो इतिहास माहीत नसेल, पण ज्यावेळेस ते ठाण्याच्या गल्ली बोळातून फिरतात, रस्त्या रस्त्यावरून फिरतात, प्रत्येक कणाकणात त्यांना धर्मवीर दिसतात. तुम्ही ठाण्याच्या कुठल्याही गल्लीत फिरा, कुठल्याही बोळात फिरा, कुठल्याही रस्त्यांवरून फिरा, तुम्हाला धर्मवीर दिघे साहेबांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ठाण्यात जन्म घेणारा प्रत्येक बाळ, तान्हं बाळ शेवटापर्यंत धर्मवीर दिघे साहेबांना कधीही विसरू शकत नाही. आज दिघे साहेबांची पुण्यतिथी. खरं तर तो काळ झपाटलेला काळ होता. 25 वर्षांपूर्वी साहेब गेले आणि त्यांची कारकीर्द तेवढीच मोठी. म्हणजे तुम्ही 50 वर्षांचा काळ घ्या, तो झपाटलेला काळ, त्या काळात धर्मवीर दिघे साहेबांनी हे जे ठाणं बांधलं, कोणाकोणाच्या घशातून काढून हे ठाणं खेचून आणलं होतं. अगदी लाल बावट्यापासून अगदी कमळीपासून सगळ्यांचा त्यांनी मुकाबला केलेला आहे आणि या सर्वांना साक्ष आहेत. आज दिघे साहेब मागे आहेत बघा. आज खरं तर दिघे साहेबांच्या डोळ्यातही का कुणास ठाऊक, मगाशी आम्ही पाहत होतो तेव्हा डोळ्यामध्ये कुठेतरी अश्रू अश्रू जाणवत होते. आज हे शिवसैनिक जे आहेत ना, हे शिवसैनिक सांगू शकतात दिघे साहेबांचं, म्हणजे दिघे साहेबांसोबत घालवलेले ते अनुभव ते सांगू शकतात. मला तुम्ही संपूर्ण नाव सांगा, दिघे साहेबांसोबत किती काळ घालवला, शेवटच्या क्षणीही तुम्ही सोबत होतात, कसं बघता ह्या काळाला त्या काळाला, नाव सांगा तुमचं सर्वप्रथम.
अरुण.
बोला.
अरुण दगडू करपे. माझं नाव अरुण दगडू करपे. सकाळी मी 8 वाजता यायचो साहेबांकडं. साहेबांना सकाळी उठवायचो. उठल्यानंतर पहिले 2 ग्लास पाणी पाजायचो. पाणी पिल्यानंतर चहा आणायचो, चहा पाजायचो आणि त्यांच्या सगळा बिछाना उचलून त्यांच्या जागेवर ठेवायचो.
अरे वा.
आणि फोन कोणाचे आले का मला बोलले फोन घ्यायचं. मग ते बाथरूमला गेले तरी मी त्यांच्या फोन द्यायचो जवळ, त्यांचा फोन बी जवळ द्यायचो. आणि जेवले का नाही जेवले ते बी बघा. त्यांचे कपडे धुण्यापासून त्यांना आंघोळसुद्धा घातलेले. ज्या टायमाला शिमग्याचा सण असतो, धुलीवंदन, ते रंग झाले तरी मी जायचो नाही, शेवटपर्यंत थांबायचो, त्यांना आंघोळ घालायचो, कलर काढायचो त्यांचा, सर्व करायचो. जेवले का नाही तो डबा बघायचा, शेवटपर्यंत थांबायचो.
ज्या साहेबांच्या शब्दामध्ये जी गोडी होती ती आजपर्यंत कोणाच्या शब्दात गोडी नाही. साहेब गोडीनी माणसं खेचून आणायची, पैशानी खेचून कधी साहेबांनी माणसं नाही आणली. साहेबांना एखादा कार्यकर्ता वाटला गरीब आहे, त्याला मोठं करायचं, त्याच्या पाठीवर हात ठेपले का तो झाला मोठा, अशी साहेबांची हे होती. आज आम्हाला मला जी नोकरी लागली, आज मी 35 वर्ष नोकरी केली, ते साहेबांमुळे केली. आज मी साहेबांमुळे उभा आहे, दिघे साहेबांमुळे मी उभा आहे. साहेबांनी सांगितलं जा साहेब उठून आण नंदू शेडगेला, नंतर जा राजन विचार यांकडं, राजनला उठून आण, शिवराम उतेकर, हरिभाऊ पाष्टे, जावळे, कमलेश चव्हाण, सुधीर कोकाडे. सुधीर कोकाडेला तर ॲडव्होकेट बोलायचे, काही लपडा झाला का तो केसीचा बघा, त्यालासुद्धा बोलून आणायचो मी, त्याच्या घरीसुद्धा जायचो, सगळ्यांच्या घरी जायचो, कोणाच्या नाही असं नाही, सगळ्यांना उठवायला मला साहेब पण. आता नावं भरपूर आहे, तेवढा वेळ नाही सांगायला. साहेबांची सगळी सेवा, साहेबांच्या शेवटच्या मरता जागी पाणी पण शेवटचं मी पाजले साहेबांना. आणि जेव्हा पत्रकार यायचे साहेबांच्या ऑफिसला सकाळी, त्यांना सगळ्यांना चहा पाजत, तेव्हा पत्रकारांना साहेब बोलायचे मला शेवटचं पाणी बी अरुणच पाजणार आहे.
तुमचं नाव घ्यायचं ते?
हो, माझं नाव घेत, अरुणच पाजणार मला पाणी, अरुणच ज्या टायमाला साहेबांचं ॲक्सिडेंट झालं, सिंगाण्याला ॲडमिट होते, तेव्हा मी बाहेर होतो, तर मनोहर गाडवे महापौर होते, त्या अरुणला पाठव, तू बाहेर जा, अरुण तू का आलास, जा, सगळं ऑफिस टाकाटक ठेव, मी येतोय.
शेवटचं पाणी मला अरुण पाजणार. बापरे.
आणि मी गेलो, सकाळी गेलो मी, जरा संध्याकाळी गेलो तर ऑफिस साफ होतं, जावळे बसले होते, अरे आवर आवर लवकर साहेबांचे. हो बोललो मी आत्ताच बघून आलो ना, लवकर आवर. तिथं गेलो साहेबांच्या इथं सगळी गर्दी होती, कोणी सांगायला का बोल साहेबांची तब्येत अशी आहे. तेव्हा राज ठाकरे आणि उद्धव साहेब तिकडं बघायला आले होते आणि बाहेर सगळ्यांना बोलवलं, साहेब गेले. मग आम्ही खूप रडलो, बोललो कोण करणार, कोण करणार हे आता, आमचं कोण रक्षण. तेव्हा बोलले आम्ही सगळेजण करू. जेव्हा ते साहेबांचं हे झालं, मग राहवलं नाही मला. शेवटी मी माती उचलायला गेलो तर माझ्या हात गुवानी भरले, मी कुठून तरी दगड आणले आणि त्या हॉस्पिटलवर मारले. तेव्हा ती सुरुवात झालेली आहे. माझ्या जोडीचा रमेश गाडवे मेला, आम्ही सुरुवात केली आणि साहेबांना बाहेर बी काढलं, गाडीत बसवलं पिंजऱ्यामध्ये आणि प्रेत इकडं आलं. रात्रभर आम्ही होतो. तेव्हा हे कोण कुठं होते हो साहेबांचे? जेव्हा साहेबांचं प्रेत आलं होतं तेव्हा रात्रभर कोण होते साहेबांची सेवा करणार? आम्ही, विनोद सावे वगैरे असे सगळी गँग, विलास टुशे वगैरे सगळे होते गँग, अण्णा देशमुख. आम्ही साहेबांची सेवा केली, जुनी माणसं साहेबांचे. आज आम्हाला कोणी विचारत नाही. आता विचारे साहेब आहे, आम्ही सच्चे आहे. जी गोडवी शब्दामध्ये आहे ना ती गोडवी कुठं नाही. गोडवा जो असेल ना तो पैशावाला बी माणूस झुकतो. गोडवी पाहिजे. साहेबांकडं गोडवा होता, कार्यकर्ता कसा घडवायचा तो, पण माणसं विसरतात. पण कोणाचा संसार उद्ध्वस्त करून चांगलं ना होत कधीच, कोणाचा संसार उद्ध्वस्त करून चांगलं होतं. आज दिघे साहेबांनी बी त्या धनुष्यबाणासाठी किती कष्ट केले बाळासाहेबांकडे जाऊन जाऊन आणि ते मिळवले. तेव्हा मी रेवाळे, शंकर रेवाळे आमचे नगरसेवक, त्यांच्या घरी बसलो होतो. तेव्हा ते चिन्ह मिळालं आम्हाला धनुष्यबाण, तेव्हा किती आनंद झाला.
तेव्हा मंगेश खराटे पण तिथंच होते.
आज पैसा हे सर्वस्व झालंय. आज निष्ठा, तत्व, नीतिमत्ता, मूल्य आजच्या काळात आणि त्या काळात फरक वाटला का हो? बदललंय सगळं हे?
बदललं आहे, सगळंच बदललं आहे, काही हे नाही. जे पहिलेचं होतं ते खरं होतं. माणूस खिशात काही नसेल तरी काम करायचा संघटनेसाठी, पैशाकडे नाही बघायचा माणूस, संघटनेसाठी बघा. संघटना मोठी आहे, पैसा नाही मोठा. माणसाला पद मिळो नाही मिळो, नगरसेवक मिळो नाही मिळो, पण पद हे शिवसैनिक हा महत्त्वाचा आहे.
शिवसैनिक हा महत्वाचा आहे.
हे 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 आणि जो खरा शेवटपर्यंत शिवसैनिक राहील तोच खरा. चार माणसात बी त्याला मान असतो, तर हा माणूस सच्चा आहे. कोणी बी आज नाव काढतं आमचं फिरलं.
ज्यावेळेस दिघे साहेब शेवटच्या वेळेस आजारी पडले, सिंघानिया हॉस्पिटलचे ते प्रसंग होते, कसं वातावरण होतं हो ठाण्यामध्ये?
एकदम बेकार वातावरण होतं, सगळं बबदर.
म्हणजे ठाणं स्तब्ध झालं होतं.
गणपती लोकांनी असे नेले आहे, न काही करता गणपती असे, काहीच वाजलं नाही सगळ्या.
गणपतीची विसर्जनं वाजली नाहीत.
मी दाही दिवस कामाला नाही गेलो, पूर्ण 13 दिवस मी एक महिना कामाला नव्हतो. मी बोललो काय होईल ते, गेली नोकरी चालेल, पण साहेबांचं सगळं कार्य पुरे करायचं.
शेवटची आंघोळ तुम्ही घातली साहेबांना.
हां, साहेबांना आंघोळ घातले, पाणी पाजले. आणि ज्या टायमाला साहेबांना अटक झाली टाडामध्ये आणि हे जनता जंजीर कोण तोडेल, तेव्हा आम्ही रेल्वे ठाणा स्टेशनला जाऊन सर्व रेल्वे स्टेशनच्या गाडीला पोस्टर लावले, हे जनता जंजीर तोडेल. आम्ही घुसलो, आम्हाला टी मास्तरांनी बी पकडलं. तेव्हा विनोद सावे, एकनाथ काजारी हे आम्ही सगळे बरोबर होतो, पण आम्ही पोस्टर निकांचे तेव्हा हे बाकीचे कुठं होते?
ही सगळी सर्वसामान्य शिवसैनिक मंडळी. हा साहेब कधी गाड्यांनी तरी फिरायचे का हो?
कधीच नाही,
की साहेबांकडे खूप काही संपत्ती होती, साहेबांची बँक बॅलन्स होती?
काही नाही, काही नाही. सगळं काही असेल तर मी ठेवायचो कपाटात.
खरंच वेगळा काळ होता होतो.
सकाळी लुंगी लावून यायचे आणि झाड कोणी तोडलं, फांदी तोडली तर साहेब त्याच्या कानपाडात मारायचे.
हो,
झाडांवर झाड नाही.
झाडांवर विशेष प्रेम.
हां, पण लोकांनी आज झाडं ठेवली नाही आमच्या साहेबांची, ते आम्ही काय करून लावली. साहेबांना चालायला जागा नव्हती, विटांवर असे जायचे साहेब. तेव्हा चिट्ट्या
साहेब कधी कोणाचं ऍडमिशन असेल सगळी कामं करायचे
सर्व तुझ्या नाही ॲडमिशन झालं तू शेवटपर्यंत, आपण साहेब शेवटपर्यंत त्याला ॲडमिशन स्वतः प्रत्येक साहेब स्वतःच्या घरी.
आणि स्वतः यायचे. हा,
लहान मुलगा बच्चा आला, साहेब माझ्या घरी पूजा येणार का? येणार, त्याच्या पाठीवर येणार, पण टायमिंग नाही तो येणार, पण साहेब जायचे. आणि त्या यांचं कौतुक करायचं.
प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचायचे. मग रात्री 2 वाजो, 3 वाजो, उशीर हो, काही हो, साहेब शेवटपर्यंत असायचे.
हो, सगळेच 3 वाजो काही, पण साहेब जाणार. माझ्या घरी बोलते तुझ्या घरी येणार, जागा राहा नाही तर नको राहू, मी येऊन जाणार, पण यायचे.
येणार, यायचे.
माझ्या घरात कांदा पोहा खाल्लेल्या साहेबांनी लादीवर बसून.
आज 25 वर्षांनंतर ज्यावेळेस साहेब आपल्यामध्ये नाही आहेत, काय वाटतं साहेब तुम्ही असायला हवा होता?
पाहिजे होते साहेब आजच्या स्थळाला ते अशाच टायमाला पाहिजे. साहेब बोलले माझं करी काय झालं तरी पक्ष आपला सोडायचा नाही, पक्ष धरून राहायचा शेवटपर्यंत. कुठं जायचं नाही पटलं तर घरी बसायचं, पण असं वेकडं वागडं काय करायचं नाही.
नाही ना.
हे साहेबांचे आम्हाला सांगून त्या शब्दावर मी आहे.
खरंय.
हां.
अशा प्रकारे दिघे साहेबांचे हे शिष्य म्हणत आहेत, हे जुने शिवसैनिक, हे सगळे जुने शिवसैनिक. हा असा काळ त्यांनी बघा, ही माणसं काही फार काही बोलू शकत नाहीत, पण आपापल्या वतीने ते व्यक्त होतात आणि त्यांच्यातून आपल्याला तो काळ जगायला भेटतो. अमर रहे, अमर रहे दिघे साहेब, अमर रहे.
अमर रे साहेब अमर.
जय.
सकाळी गाडी पण बोले, गाडी अरुण धुतली, बोला हा धुतली, सगळं धुतलं, सगळं का ओके केलं, ऑफिस टकाटक ठेवलेलं आहे. तुम्ही काय माझा मनी मिळाला का, माझी ही वस्तू मिळाली, बोला साहेब सगळं ठेवलेलं आहे जागेवर, काही सगळं काय व्यवस्थित, जेवणाचं ताट वगैरे सगळं धुवून टाक. आज पाणी भरलं ते उद्या दुसऱ्या दिवशी पाजायचो साहेबांना मी, फडकं बांधून स्वच्छ करून एकदम, एवढा विश्वास.
हो ना, स्वच्छ करून एकदम. साहेब खूप रागीट होते का?
नाही साहेब रागीट नव्हते, पण त्यांना काय कोणी काय केलेलं, तुला वस्तू दिली ती कोणाला द्यायची नाही.
है ना,
जर मला एकदा वस्तू दिली होती, माझ्याकडनं एक आला शिवसैनिक, बोलतो अरुण ती वस्तू मला दे ना, ही वस्तू तू, मी म्हणलं, मग काय माझं काय म्हणणं आहे, तुला वाटत मी दिली.
तोच.
साहेबांनी मला लांबून बघितलं, मला बोलले इकडे तुला वस्तू दिली ती त्याला का दिली, माझ्या तेव्हा कानपाडीत मारली मी साहेबांची.
अरे म्हणजे शिस्तप्रिय होते साहेब, प्रचंड शिस्त.
मी बोललो साहेब त्यांनी मागितली म्हणून मी दिली, मी का असं स्वतःहून नाही.
शिस्तीला तोड नाही, शिस्ते म्हणजे शिस्त.
आणि विचारे साहेबांवर फार जीव, काय फार जीव, कुठल्या विश्वासाच्या गोष्टी त्या विचारे साहेबांनाच सांगायच्या कानामध्ये.
है ना,
हां अगदी 100%. मी बोलवायला जायचो विचारे साहेबांच्या घरी, मला पाठवायचे सकाळी, जा राजूला घेऊन ये.
है ना.
मग मी निरोप सांगायचो, मग राजू बोलतो येतो 15 मिनिटं. अशी गोष्ट.
असंच असंच प्रचंड असं कार्य आहे दिघे साहेबांचं खरं तर कोणीच करू शकत नाही.
आता हे ते कोणीच करू शकत नाही.
आपण असंच ठाण्यातल्या शिवसैनिकांना बोलतं करत राहूयात, एकेका शिवसैनिकाची अशीच मनोगत घेत राहूयात. आपले आभार ही शिदोरी खोलून दिल्याबद्दल.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. जय.